श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्यापैकी बरेच जण स्वामींचे भक्त आहेत. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी हे भक्त अनेक उपाय मंत्र करतात. हे मंत्र पूजा अगदी मनोभावे श्रद्धेने ते करत असतात. स्वामींची कृपादृष्टी व्हावी ही आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते. भक्तांचा स्वामींवर अतूट विश्वास देखील असतो. यंदा चौदा डिसेंबर शनिवारच्या दिवशी दत्त जयंती आहे. या दत्त जयंती दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांची एक विशेष सेवा करायची आहे. दत्त जयंती म्हणजेच दत्त जन्मकाळ. या दिवशी अनेक ठिकाणी अनेक जण पारायणे करतात, तसेच केली जातात. तर तुम्हाला शनिवारी म्हणजेच दत्त जयंती दिवशी स्वामींचा अभिषेक करायचा आहे. यासाठी तुम्हाला घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो लागेल. तर स्वामींचा अभिषेक कसा करायचा याविषयी आपण आता जाणून घेऊयात. दत्त जयंतीच्या दिवशीच म्हणजेच चौदा डिसेंबर शनिवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर स्नान करून आपल्या देवघरासमोर बसायचे आहे. स्वामींची मूर्ती असेल तर ती एका ताटात किंवा तामणामध्ये ही मूर्ती घ्यायची आहे. तसेच एका वाटीमध्ये तुम्हाला दूध व एका वाटीमध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. हे दूध स्वामींच्या डोक्यावर घालायचे आहे. प्रत्येक चमच्याने दूध घालत असताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. असे तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचे आहे. म्हणजेच अकरा वेळेस दूध अर्पण करायचे आहे. आणि दूध घालून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा अकरा वेळेस शुद्ध पाणी घालायचे आहे व त्यावेळेस देखील पाणी घालत असताना देखील तुम्हाला स्वामींचा मंत्र म्हणजेच श्री स्वामी समर्थ म्हणायचे आहे. नंतर अष्टगंध घेऊन त्यामध्ये एक थेंब हिना अत्तर घालून ते मिक्स करून त्याचा टिळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला लावायचा आहे. तसेच नंतर स्वामींची जी मूर्ती आहे ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. नंतर फुले स्वामींना अर्पण करायचे आहेत. दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि एक माळ किंवा शक्य झाल्यास अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गोड पदार्थाचा किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवायचा आहे.
ही सर्व विधी झाल्यानंतर तुम्हाला हात जोडून स्वामींना आपल्या घरातील बरकतीसाठी तसेच सगळ्यांच्या आरोग्यासाठी तसेच सर्व अडीअडचणी दूर करण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. अगदी मनोभावे व श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. तर चौदा डिसेंबर शनिवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची ही विशेष सेवा करा. वरील सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने स्वामींचा अभिषेक करा. स्वामी समर्थ तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तर हा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.